नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे शेतकरी मित्रांनो. आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये पुन्हा एकदा मुसळधार ते जोरदार पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यामध्ये अनेक भागामध्ये मुसळधार ते जोरदार, काही ठिकाणी ढगफुटी दृश्य पावसाने हजेरी लावली. विशेष करून आपण बघू शकतो की आज दुपारी व सायंकाळी कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार पाऊस. आपण बघू शकतो की नांदेड, वाघोला, छत्रपती संभाजीनगर या परिसरात अतिमुसळधार ते जोरदार पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, पावसाचा जोर येत्या काळात पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता आहे. आपण बघू शकतो की छत्रपती संभाजीनगर नगर या परिसरात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. बीडला देखील अति जोरदार, जालना, बीड, सिल्लोड या परिसरात देखील जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मालेगाव, नाशिक, नंदुरबार, धुळे या परिसरात देखील अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. सायंकाळी या जिल्ह्यांना अतिमुसळधार ते जोरदार पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. खास करून बघू शकतो की बीड नगरच्या अनेक परिसरात जोरदार, पुण्याला देखील मुसळधार ते जोरदार पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. काही परिसरात हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. खास करून मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. विदर्भाला त्या ठिकाणी मोठ्या पावसाचा फटका बसण्याची शक्यता आणि परिसरात मुसळधार ते जोरदार पाऊस मराठवाड्याला देखील बरसण्याची शक्यता.